तर नमस्कार मित्रांनो, तर बघा मी आता सकाळ सकाळच्या आपल्या शेतामध्ये आलो होतो. तर आता मी चेक केलं तर काय आता लाईट नव्हती. तर मग अजून एकदा थोड्या वेळानं येऊन आपण बघणार आहोत लाईट आली का नाही. तर आपल्याला घास भिजवून घ्यायचा आहे. बघा हे मागचा घास आहे का हे तोडलेला, हे सगळं भिजवायचं आहे. पुन्हा इकडचा वरचा भिजवायचा आहे आणि दुसरं पण दुसरं एक तुकडा ते एक भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही सकाळ सकाळ आता कसं शेतामध्ये यावं लागतं ना. तर मग आलो होतो मी आपल्या शेतामध्ये, तर इथं काय लाईट पण नाही. तर बघा हे असा घास वाळून जायला लागला आहे, तुम्हाला दाखवतो बघा एक मिनटं. तेव्हा ते दिसतंय का आतमध्ये, तेव्हा ते सगळा घास वाळून जायला लागला आहे. ते ते भिजवून घ्यायचं आपल्याला. तर आता लाईट तर नव्हती, तर मग चला तर मग आता आपल्याकडे ही शेवऱ्याची झाड आहे ती, तर मग ह्याच्या हे याचं फाटक ठापं खोडायचं आणि घरी नेऊन आपल्या शेळ्यांना नेऊन टाकायचं. मग संपलायचे, मग काय ना, मग पुन्हा जेवण करायचं, कॉलेजचा ड्रेस घालायचा आणि 10:30 वाजता कॉलेजला जायचं. तर मग आता हे तर पुन्हा अजून मी आता घरी चाललो, तर घरून जाऊन येळा घ्यायचा, येळा घेऊन मग पुन्हा ते येळ्यानं खोडून घरी शरडांना नेऊन टाकायचं. मग घरी शरडांना नेऊन टाकलं का मग आपलं काम संपलं. तर जनावरांना तर बाकीच्या वैरण पाणी छान करून तर सकाळीच करून ठेवलं, त्यामुळं काही विषयच नाही त्यांचा. आता फक्त उरतंय काम काय फक्त शरडांचं तेवढं, मग शरडांचं तेवढं केलं का संपला विषय. तर हे बघू शकता मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता ही आपली गाडी. तर आता मी घराकडं आलो होतो, तर आता घरून येळा घेतो, एकच मिनिट हा. तर मित्रांनो बघा हे मी येळा घेतला आहे आता. आता सध्याला माझ्या हातामध्ये येळा आहे. तर आता आपण जायचं आहे आता आपल्या शेतामध्ये. तर आता तिथून जाऊन ते शेवरे काढून आणायचे सुबाबळ. तर तो का झाडाखाली तिकडे शर्ट बांधलेले दिसते ते का, तो का तो का तो का तिकडं तिथे शर्ट आहे ती, तर त्यांना नेऊन टाकायचं आहे. तर एक दोनच मिनटात मी शेवरी काढतो, तर तुम्ही थोडा वेट करा. तर मी आता आलो होतो आपल्या शिवरीपाशी. हो का, ही ही दोन आपली एक लहान लहानशी झाड आहेत आपल्या शेवरीची. हो का, हे ही एक झाड आहे आणि इकडचं एक झाड आहे. तर एकच मिनिट फक्त वेट करा, तुम्हाला लगेच दाखवतो. तर मित्रांनो आता आपण शेवरी तोडून घेतली. तर हो का बघू शकता तुम्ही आपल्या हातात शेवरी आणि आपला वेळ आहे. तर आता आपण घरी जाऊन दोन बोकडांना टाकूया आणि एक शेळी, तर त्या पण शेळीला आपण जाऊन टाकूया आता घरी. तर बघूया आता हे खाते ते का काय करते ते. आता मी पहिल्यांदाच टाकायला लागलो ह्यांना. एकच मिनटं. कसं शरीर सांभाळणं सोपं नाही होत, त्यांना रोज सकाळ संध्याकाळ वैरण पाणी करायला लागतंय, हिंडवायला न्यायला लागतंय, तेव्हा कुठं शर्ट परवडते ते. इथे मी ठेवतो. तर आता हे ते ह्यांना टाकतो बघा मित्रांनो. आता ह्यांना थोडं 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 टाकतो. बघा हे ते शेळे ह्याच्यात पण ह्याला टाकतो इथं. हां, तर बघा हे आता खायला लागली ते अशी. बघा इकडं पण आपली शेळी पण आहे. बघा ही ही शेळी पण आपली खायला लागली. तर आता एवढं ह्यांचं खाल्लं का मग आता ह्यांना पाणी दाखवायचं. तेव्हा तिकडं पलीकडे तिथं टाकलं, इथे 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 एक टाकलं ह्याला. तर मग आता हे एवढे ह्यांनी खाल्लं का मग आपण ह्याला पाणी दाखवायचं. तर तुम्ही Prathmesh lavateला फेसबुकला फॉलो करून ठेवा व यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.